डॉक्टर साहेबांनी सावरकर मांडला, पण सावरकर समुद्रासारखे आहेत. सावरकरांना मांडणं मोठ्या मोठ्या वक्त्यांना शक्य झाले नाही. सावरकरांना कवेत घेणं कुणालाही शक्य नाही. डॉक्टर साहेब बोलले आणि चांगले वक्ते बोलल्यानंतर माझ्यासारख्याला निवेदन निवेदनाचं काम आलंय, मी काम प्रामाणिकपणे करतोय. पण मी तुम्हाला सांगतो की चांगली माणसं बोलायला असल्यानंतर त्या माझ्यासारख्या निवेदकाला काहीतरी स्फूर्त. सावरकर तर इतके अष्टपैलू व्यक्तिमत्व आहे. सावरकर एक दिवस त्या ह्यांच्या स्टुडिओमध्ये गेले, भालचंद्र पेंढारकरांच्या, आणि त्यांनी पाहिलं तिथं सगळ्या पाट्या इंग्रजीत होत्या, डायरेक्टर, म्युझिशियन, सगळ्या पाट्या होत्या. सावरकर म्हणाले, हे कशाला आपल्याकडे पाहिजे? ते म्हणाले, आम्हाला माहित नाहीत ना मराठीतले शब्द. सावरकरांनी त्याच ठिकाणी सगळ्या शब्दांना पर्याय दिले. सगळ्यात दोन सोपे शब्द सांगतो, म्हणजे पहिला शब्द आहे दिग्दर्शक. सिनेमामध्ये जे शेवटचं नाव येतं ते डायरेक्टर असतं. सावरकरांनी दिलेला शब्द आहे तो. त्यामुळं सावरकर काय होते हे कळणं खरंच अवघड आहे. एका जन्मात सावरकर, आता ते गीत म्हणायला ना ताई मला आवडलं, शतजन्म शोधताना शतजन्म सुद्धा कमी पडावेत. सावरकरांना किती विशेषण द्यावीत, शेवटी विशेषण संपून जातात आणि सावरकर शिल्लक राहतात. असं सगळं सावरकरांचं कार्य आहे. आणि सावरकरांबद्दल म्हणजे खरं तर हेमंतराव भाग्यवान आहेत. ते स्वतःला काय समजतात मला माहित नाही. सावरकर विचार रुजवायची संधी त्यांना आयुष्यात मिळाली, हे त्यांचं सगळ्यात मोठं भाग्य आहे. आणि मला काय म्हणायचंय, सावरकर म्हणजे त्याग. मग त्याग ही सांगायचा विषय नाही. आता डॉक्टर साहेब बोलले मला राहत नाही म्हणून मी पाच मिनिटं घेणार आहे, जास्त काय बोलणार आहे, आमचे अध्यक्ष यात बोलणार नाहीत, ते बिचारे सकाळपासून धावपळीतच आहेत. तर सांगायचंय काय, संस्कृतमध्ये असं म्हटलेलं आहे, एकच फक्त सुभाषित वाचतो की दातृत्वाची काय किंमत आहे. दातृत्वाची किंमत जगात करता येत नाही. शतेषु जायते शूरा सहस्रेषु च पंडिता वक्ता दस सहस्रेषु, इथपर्यंत सुद्धा शक्य आहे. पण शेवटी सुभाषितकारानं हात टेकले आणि तो म्हणाला दाता भवती वानवा. हे सगळे होतील. पर्सेंटेजच्या गणितात सांगितलं तर शंभर मध्ये एखादा योद्धा निघू शकतो, हजार मध्ये एखादा वक्ता होऊ शकतो, पण लाखो लोकांमध्ये एक दाता जन्माला येईल याची खात्री देता येत नाही. म्हणून मी आमच्या संस्थेचे अध्यक्ष हेमंतराव कुलकर्णी यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो की त्यांना नेहमीच की द्यायला फार मोठं मन पाहिजे.
मग तुम्ही काय देता काय नाही हे सुद्धा, पण काय देता म्हणजे व्यवहारिक भाषेत सुद्धा वीस लाखाचा प्लॉट त्या माणसानं सहजतेनं दिला. आणि मला खात्री आहे प्रतिष्ठान पुढे वाटचाल करून एक दिवस त्या कार्यक्रमामध्ये मला उपस्थित राहण्याची संधी मिळेल की जिथं सावरकरांचा भव्य असा पुतळा उभारलेला असेल आणि त्याच्या पायथ्याशी आपण सगळे असू. त्यामुळे त्या दृष्टीनं आणि मला दुसरा आनंद असा होतो, काम करत असताना अडथळे तर येणारच, ही नैसर्गिक गोष्ट आहे. आपण त्याला अनैसर्गिक समजलं की फार त्रास होतो. म्हणून काय की झटत होते अक्षरशः. हेमंतरावांनी सहा महिने ते एक वर्षापासून प्रयत्न केला आणि अत्यंत आनंद वाटतो मला, सावरकर प्रतिष्ठान मुखेडला नोंदणी प्राप्त झालेली आहे. मुख्य अडथळा देणग्या घेत असताना आपल्याला पावती द्यावी लागते, आपण बिना पावतीचे काही व्यवहार करत नाही आणि त्याच्यासाठी नोंदणी आवश्यक आहे. ती नोंदणी प्रमाणपत्र परवाच प्राप्त झालेलं आहे आणि अत्यंत जोमानं प्रयत्नाने सावरकरांचा पुतळा मुखेडमध्ये उभा राहील ह्याची मला खात्री वाटते. आणि दुसरी महत्वाची गोष्ट अशी सांगतो की महाराजांसारखे सत्पुरुष आपल्या पाठीशी आहेत. धर्मा हा जेव्हा म्हणजे एखाद्या कार्याच्या मागे उभा राहतो ना, ज्या ज्यावेळी सत्पुरुष मागे उभे राहतात तेव्हा ते कार्य पार पडतंच, त्याच्यामध्ये शंका घ्यायचं कारण नाही. शिवाजी महाराजांच्या बद्दल दुसऱ्या गोष्टी बोलायच्या त्या बोला, त्याच्याबद्दल आपल्याला बोलायचं नाही, पण त्यांनी हिंदू नाही मुस्लिम संतांचे सुद्धा आशीर्वाद घेतलेले आहेत. शिवचरित्र वाचा तुम्ही, मी तर असं म्हणतो फक्त शिवचरित्र नित्य आपण वाचलं पाहिजे आणि सावरकर चरित्र वाचलं पाहिजे. आज गरज या दोन्हीचीच आहे. मला असं वाटतं आपली मुलं नाही, आपणच स्वतः चांगले घडावेत यासाठी या दोन गोष्टी आवश्यक आहेत. त्यामुळे धर्माचं पाठबळ ज्यांच्या मागे उभं राहतं, उदाहरण सांगायची काहीच गरज नाही. आपल्या देशात सध्या काय चाललंय मला सांगा, आपली ताकद काय आत्ताच आली का हो? काल निर्माण झाली का? काल निर्माण झाली नाही, हजारो वर्षापासून आहे. पण परवाचा कुंभमेळा जागतिक चौसष्ट कोटी लोकांनी स्नान केलं. आता आम्ही इतके दुर्दैवी आणि इतके दरिद्री आहोत की ते चौसष्ट कोटी बघत नाही, फक्त ते तीस चाळीस लोक मेले तेवढंच बघतो. हा आमच्या दृष्टीचा दोष आहे, हा त्या कार्याचा दोष नाहीये. त्यामुळं निश्चितपणे भारत देश जगाच्या पाठीवर श्रेष्ठ होणार हे स्वप्न नाही, ते साकार व्हायला सुरुवात झालेलं आहे. आणि सावरकर प्रतिष्ठान जे होते ना, आज इथे जे उपस्थित आहेत त्या सगळ्यांचे मनपूर्वक मी म्हणजे आभार मानतो. कारण त्या पुन्हा आपल्याला या कार्यक्रमात थोडासा असा बदल करायचा. ताईंचं त्या ताईंचं काय वय आहे का यायचं मला सांगा? परभणीवरनं आल्या, आता त्यांनी मान सुद्धा घेतला नाही तर धन कशाला घेतील मला सांगा ना तुम्ही. सावरकर विचारांनी अत्यंत पेटलेल्या अशा ताई आज आपल्यात उपस्थित आहेत, त्यांचं आपल्याला सगळ्यांना भाषण ऐकायचं आहे. त्यापूर्वी प्रत्येक चांगल्या कार्यक्रमाला संतांच्या आशीर्वादाची आवश्यकता असेल, म्हणून मी महाराजांना अशी विनंती करतो की त्यांनी आपलं आशीर्वचन आम्हाला द्यावं.
श्री गुरुभ्यो नमः. स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या पुण्यस्मरणोत्सवानिमित्त आयोजित व्याख्यानमालेमध्ये व्याख्यानमालेमध्ये उपस्थित असलेले प्रमुख वक्ते सौ शरयू आंबेकरताई, त्यांच्यासोबत आलेले गायिकाताई आणि <clears throat> आतापर्यंत सुंदर असा मनोगत व्यक्त केलेले मुखेड भूषण, मराठवाडा भूषण डॉक्टर पुंडे साहेब, स्वातंत्र्यवीर सावरकर प्रतिष्ठानचे अध्यक्ष हेमंतजी कुलकर्णी आणि आज व्यासपीठ सांभाळणारे, संचालन करणारे दीक्षित सर, उपस्थित सर्व सावरकर प्रेमी माता भगिनी तरुण. खरं म्हणजे आजचा हा दिवस मुखेडवासियांसाठी आनंदाचे दिवस म्हणावा लागतो. स्वातंत्र्यवीरांचे विचार ऐकण्याकरिता एवढा खटाटोप हेमंतजी कुलकर्णी गेल्या दोन तीन वर्षापासून कष्ट करू लागलेले आहे. पुंडे साहेबांनी सविस्तरपणे तुम्हा सर्वांच्या समोर विषय मांडलेलेच आहेत. मग नेमकं आपल्याला स्वातंत्र्यवीर सावरकरांचे पुण्यस्मरणोत्सव साजरे करत असताना फार काही अवघड नव्हतं. हेमंतजी सुरुवातीला त्यांनी त्यांच्या घरामध्ये सावरकर त्यांचा फोटो ठेवायचा, सर्वांना आमंत्रित करायचं. आम्ही तिथं तिथं सावरकरांची त्यांचा फोटोला पुष्पसमर्पण करून श्रद्धांजली अर्पण करायचं आणि आपलं आपलं थोडाफार चर्चा करायचं आणि निघून जायचं. परंतु नंतर नंतर दीक्षित सर म्हटल्याप्रमाणे याला चांगलं मूर्त स्वरूप येण्याकरिता स्वतः हेमंतजी कुलकर्णी स्वतः एक स्वतंत्र सावरकर प्रतिष्ठानच निर्माण केले. त्याच्यामध्ये नितीन टोकलवर सारखं तरुण मुलांना सोबत घेतलं आणि बघता बघता स्वतःची जागा देऊ करून आज येणाऱ्या काहीच दिवसामध्ये, फार काही दिवस जाणार नाही तर काही दिवसामध्ये मुखेडच्या वैभवामध्ये स्वातंत्र्यवीर सावरकरांचे पुतळ्याचे देखील एक वैभव पण आपल्याला मुखेड शहरामध्ये बघायला भेटतो. मग अशी आनंदाची बातमी करत असताना खऱ्या अर्थाने विचार करायचा असेल तर आपल्याला चांगली वक्त्याला सुद्धा आणावं लागतो. म्हणून गेल्या वर्षी शरदजी खूप सुंदर त्यांनी बोलून गेले. मग त्यांचा वक्त्या झालं त्यांचं वक्तव्य झाल्यानंतर लोकांना वाटलं खरंच आपल्याला सावरकरांना वाचलं पाहिजे. अनेक लोकांना वाचायचा प्रयत्नही सुद्धा केलं. पण या ठिकाणी एक गोष्ट जाहीरपणे सांगायला काय हरकत नाही, आपला त्या ठिकाणी वीर सावरकरांचा पुतळा झाल्यानंतर त्यांची एक चांगला संकल्पना आहे, तो म्हणजे त्या ठिकाणी वाचनालय झाला पाहिजे. कारण खऱ्या अर्थानं सध्या समाजामध्ये वाचण्याची प्रवृत्ती फार लांबच चाललेली आहे. आम्ही सगळेजण फक्त मोबाईलमध्येच गुंतून आहोत, मोबाईलमधूनच ऐकायची भानगडीत पडतो, मोबाईलमधूनच वाचायचं भानगडीत पडतो. परंतु वाचण्याची प्रवृत्ती परत लोकांपर्यंत घेऊन जायचं असेल तर वाचनालयाची निर्मिती फार गरजेचं आहे. म्हणून फक्त महात्म्याची पुतळा करून फोटो काढून एक दिखावा नाही, परंतु वीर सावरकरांचे विचार देखील मनामनापर्यंत पोहोचायचं असेल तर त्या ठिकाणी एक वाचनालय झाला पाहिजे. म्हणून हेमंतजी कुलकर्णी त्यांची टीमने त्या ठिकाणी संकल्पना मांडल्यानंतर त्याच वेळामध्ये मी जाहीरपणे सांगितलो, गणाचार्य मठ संस्थांच्या वतीनं त्या लायब्ररीमध्ये लागणारा संपूर्ण ग्रंथ या आपली मठ संस्थांतर्फे तिथं आपण देऊ म्हणून.
म्हणजे ह्या सर्वांची बरोबर आहे. दीक्षित सर सांगितल्याप्रमाणे विचार आपल्या देत असताना सर्वांचे मनामनापर्यंत विचार व्यवस्थित पोचला पाहिजे. त्याला एकमेव आधार आहे तो म्हणजे ग्रंथ आहे. ग्रंथ वाचलं तर नक्की, नेहमी पुंडे साहेब सांगतात, जे कोणी वाचतो तो वाचून जातो, वाचत नाही तो बुडून जातो. म्हणून वाचाल तर नक्की वाचल. म्हणून ह्या वाचायचं असेल ह्या जीवनामध्ये, ह्या संसारमध्ये, तर वाचन फार गरजेचं आहे. ते आपल्याला ह्या <clears throat> माध्यमातून नेहमी या मुखेड शहरामध्ये झाला पाहिजे असे संकल्प मांडलं. आज दीक्षित सर म्हणल्याप्रमाणे आंबेकर ताईकडे पाहिलं तर असं वाटतं की एवढं लांबून ते येऊन बोलण्यासाठी इथं आले, तर त्यांची वयाकडे जाण्यापेक्षाही त्यांचे अनुभवाला आम्ही नक्की सर्वजण सल्यूट करू. त्यांना एकदा टाळ्या वाजवून त्यांचे आपण स्वागत करू, कारण ह्या वयामध्ये इथपर्यंत येऊन त्यांनी वीर सावरकरांना आम्हा सर्वांना समजून देण्याचे प्रयत्न करू लागलेले आहे. आणि तेवढंच नव्हे तर थोडाफार गायन म्हणून ताईंना सुद्धा सोबत आला, चांगले गायन सुद्धा त्यांनी या ठिकाणी केलं. म्हणून जास्त न बोलता या ठिकाणी स्वातंत्र्यवीर सावरकरांचे पुण्य स्मरणोत्सवानिमित्त श्रद्धांजली अर्पण करत करत तुम्हा सर्वांना देखील त्या भगवंताची कृपा आशीर्वाद सांगतो. ह्याच पद्धतीने ह्या मुखेड शहरामध्ये वीर सावरकरांचे विचाराचे बरोबर या हिंदुत्वाची पताका मना मनापर्यंत पोहोचलं पाहिजे अशी काम येणाऱ्या काळामध्ये आम्ही तुम्ही सर्वजण करू, एवढ्या प्रसंगामध्ये सांगतो आणि माझा वाणी विराम देतो.
दहा तारखेला सायंकाळी शांती स्वामी भीमाई
शिवम भैया. भारत माता की. सगळेजण दोन्ही हात वरी करू. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे.
श्रीहरी वेद पाठक आणि दहा तारखेला तेवढं बोलतो.
अच्छा, हो.